नमस्कार मित्र, मी संजय गुरव. आज आपण यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ एस वाय बी एमधील मानसशास्त्र या विषयातील पेपर दोनशे सोळा मी आणि माझे वर्तन या पुस्तकातील पुस्तक नंबर एक घटक नंबर पाच अध्ययन स्वरूप व तत्वे या घटकाचा आज आपण साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये अभ्यास करणार आहोत. यातील संकल्पना समजून घेणार आहोत. काय काय कोणत्या कोणत्या संकल्पना आल्यात, काय काय घटक आहेत ह्या घटा या धड्यामध्ये, या पाठामध्ये, त्या साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनल चॅनल Vidya EduCare या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हे चॅनल आपल्या मित्रांपर्यंत पोचवा, जेणेकरून त्यांनाही त्यांनाही या लेक्चरचा लाभ होईल, या अभ्यासाचा त्यांनाही फायदा होईल. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण या घटकास, या पाठास सुरुवात करूया. पाहूया या घटकात काय काय दडलेलं आहे, काय काय आपल्याला शिकण्यास दिलेलं आहे. अध्ययन, अध्ययन स्वरूप व तत्व. अध्ययन या शब्दाचा अर्थ, ह्या शीर्षकाचा अर्थ आपण समजून घेऊया. अध्ययन म्हणजे शिकणे, एखादी गोष्ट शिकणे. एखादी गोष्ट आपण शाळेत असताना शाळेतला अभ्यास वगैरे शिकतो, त्या शिकण्याच्या क्रियेला, प्रक्रियेला, पद्धती जी प क्रिया आहे त्या क्रियेला अध्ययन असं म्हटलेलं आहे. त्या अध्ययनाचं, त्या शिकण्याचं स्वरूप आणि तत्व काय ते आज समजून घेऊया आपण. चल, जा हे सगळ्या गोष्टी जाणून घेण्या अगोदर आपण थोडासा आढावा घेऊया की या घटकामध्ये काय काय आलेलं आहे. तर अध्ययन व परिपक्वन, व्याख्या, अर्थ, उदाहरण, इतर माहिती, अध्ययन व्याख्या, उदाहरण आहेत, अध्ययनाचे स्वरूप आहे, अध्ययनाचे सामान्य तत्व आहेत, त्यामध्ये सहचर्याचे तत्व संकल्पना आहे. ओके, नंतर मग पुनरावृत्ती, नंतर मग प्राथमिक प्रेरणा, नंतर मग प्रबलीकरण व्याख्या आले, नंतर मग प्रतिक्रियेची आवश्यकता, नंतर मग सवयी, या घटकांचा तिथे आपण अभ्यास करणार आहोत. अध्ययन प्रक्रियेत प्रयत्न, नंतर मग प्रेरणा, प्रेरणाकारक अध्ययन, ओके, नंतर मग आहे अभ्यासाची प्रेरणा, नंतर अभ्यासाचे वेळापत्रक, भौतिक वातावरण, सामग्रीचा अर्थपूर्णता, सामग्रीचे विभाजन, समग्र पद्धती, खंड पद्धती, सरावांचे विभाजन, मौखिक आवर्ती, मनन, नंतर मग अतिअध्ययन, शब्दांकन, प्रत्यक्ष सहभाग, अतिनियमन, आढावा व पु पुनरावलोकन या गोष्टींचा आज आपण इथे अभ्यास करणार आहोत. ओके, मानसशास्त्रातील अध्ययन व स्वरूप, अध्ययन व परिपक्वन याची व्याख्या, याचा अर्थ समजून घेऊया. अनुभव, सराव आणि प्रयत्नांमुळे प वर्तनात होणारा स्थायी बदल म्हणजे अध्ययन होय.
म्हणजे अनुभव, सराव आणि प्रयत्नांमुळे वर्तनात होणारा स्थायी बदल म्हणजे अध्ययन होय. म्हणजे आपल्या वर्तनात, वागणुकीत जो बदल घडवून आणायचा असेल त्याच्यासाठी अनुभव, सराव आणि प्रयत्न लागतात. मग ह्या अनुभवातून आपण जे दैनंदिन जीवनात जे शिकतो, मग ते अभ्यासक्रम असू दे, भौतिक गोष्टी असू दे, सामाजिक गो गोष्टी असू दे, यातून जो आपण शिकतो, त्यातून जो अनुभव मिळतो आणि चांगल्यात चांगलं बनण्याचा आपण प्रयत्न करतो, त्या प्रयत्नांमुळे, त्या सरावामुळे, त्या अनुभवामुळे जे आपल्या वर्तनात जो बदल होतो त्याला अध्ययन म्हट म्हटलं जातं. म्हणजे आपण जे काय शिकतो, शिकून जे आपल्या वर्तनात जे बदल घडतात त्या ब बदलाला, त्या शिकण्याला अध्ययन असं म्हटलेलं आहे. अध्ययन हे जीवनभर चालणारे आहे. यात अनुभवाला मुख्य स्थान आहे. अध्ययन कसं जीवनभर चालतं. आपण नवीन नवीन आयु आपण आयुष्यभर काही ना काही काही ना काही दैनंदिन जीवनामध्ये शिकत असतो. तर हे अध्ययन कसं, हे शिकणं कसं सतत चालणारी प्रक्रिया आहे आणि ह्याला यात कसं आहे, अनुभव, अनुभवाला मुख्य स्थान दिलेलं आहे. उदाहरणार्थ गाडी चालवणे शिकणे, इंग्रजी बोलायला शिकणे इत्यादी गोष्टी. परिपक्वन, शारीरिक व मानसिक विकासामुळे आपोआप घडणारा बदल म्हणजे परिपक्वन होय. म्हणजे सुरुवातीचे जे प्र प्रक्रिया आहे ते अध्ययनाची प्रक्रिया आहे, शिकण्याची प्रक्रिया आहे. त्यानंतर मग एक गोष्ट आपण वारंवार वारंवार करत राहिलो, शिकत राहिलो, त्यानंतर आपण त्या गोष्टीमध्ये परिपक्वता मिळवतो. मग ही पुढची जी स्टेप्स आहे, पुढची जी पायरी आहे ती परिपक्वनाची आहे. म्हणजे एखादी सायकल जर आपण सुरुवातीला शिकत असतो, मग ते प पडत पडत का होईना, पडतो, परत उचलतो, परत शिकतो आपण, ते चुका करत करत ती सायकल आपण शिकत असतो. मग ती सायकल शिकताना सातत्याने शिकत राहिल्याने आपण व्यवस्थितपणे सायकल चालवायला शिकतो आणि मग भरधाव सायकल चालवायला शिकतो. मग ती जे भरधाव सायकल चालवणे जे आहे, व्यवस्थितपणे चालवणे जे सायकल आहे, सा त्याला परिपक्वता म्हटलेलं आहे. म्हणजे शा मध्ये आपल्या शरीरामध्ये ती सायकल चालवण्याची कला अवगत झाली, ते कौशल्य आपण सततच्या परा सरावा सरावाने, प्रयत्नाने ते सायकल चालवण्याचं कौशल्य आपण आत्मसात केलं. मग ते कसं शारीरिक आणि मानसिक विकास, त्या सायकल चालवण्यामध्ये शारीरिक आणि मानसिक विकास घडला आपल्यामध्ये आणि तो आपोआप घडणारा जो बदल आहे त्याला प परिपक्वता म्हटलं. म्हणजे सतत सराव करत राहिल्याने, त्या सरावामुळे, त्या प्रयत्नामुळे जो शारीरिक आणि मानसिक विकास जो होतो आपला, आपोआप घडतो विकास होणारा जो ब विकासामुळे होणारा जो घ बदल आहे त्याला परिपक्वता म्हटलेलं आहे. हे जैविक शारीरिक प्रक्रिया आहे, यात अनुभवाचा सहभाग नसतो, याच्यात अनुभव नाही लागत. हे परिपक्वता म्हणजे एक गोष्ट, नवीन गोष्ट तुम्ही शिक शिकत आहात, त्याच्यात अनुभव नाही लागत. शिकण्याच्या क्रियेला अनुभव लागतो, पण ते परिपक्वतेच्या क्रियेला अनुभव लागत नाही. ते शिकत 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 ते परिपक्वता आपल्यामध्ये येते, सरावामुळे येते आणि आपला शारीरिक आणि मानसिक विकास होतो. उदाहरणार्थ लहान मूल बसणे, रांगणे, चालणे. सुरुवातीला पाया पाहिला असेल की लहान लहान मुलाला बसता येत नाही, मग तो बसायला शिकतो, मग चालायला श रांगायला शिकतो, मग चालायला शिकतो. एकदा काही शिकला तो, एकदा काही त्यात परिपक्वता आले की पुन्हा ते शिकावं लागत नाही त्याला, त्याला अनुभवाचा गरज नाही लागत.
मुख्य भेद अध्ययन अनुभवावरून अवलंबून आहे. अध्ययन कसं, शिकणं कसं अनुभवावर अवलंबून आहे, तर परिपक्वता ही विकासावर अवलंबून आहे. जर तुमच्यामध्ये ती सायकल चालवण्याची कला विकसित झाली तरच परिपक्वता तुमच्यामध्ये येईल. जर तुम्ही विकसित नाही झाली तुमच्यामध्ये तर तुम्ही परिपक्वता तुमच्यामध्ये ती येणार नाही. अध्ययन अध्ययन म्हणजे काय? लर्निंग. अनुभव आणि सरावामुळे व्यक्तीच्या वर्तनास येणारा स्थायी बदल. हे आपण आत्ता तत्पूर्वीच जाणून घेतलं की अध्ययन म्हणजे काय? शिकणे आणि सरावामुळे, अनुभव आणि सरावामुळे व्यक्तीच्या वर्तनात येणारा स्थायी बदल म्हणजे अध्ययन होय. प्रत्येक कौशल्य, भाषा, सवय अध्ययनामुळे निर्माण होते. मग प्रत्येक कौशल्य जे आहे, भाषा जी आहे, सवय जी आहे, ही अध्ययनामुळे, ह्या शिकण्यामुळे होते. जर तुम्ही ती गोष्ट शिकलात नाही तर ती तुमच्या मध्ये ती निर्माण होणार नाही, तुमच्यामध्ये ती विकसित होणार नाही, ते कौशल्य ते विकसित होणार नाही. म्हणून एखादी गोष्ट आत्मसात करायची असेल तर, एखादे कौशल्य आपल्याला आत्मसात करायचं असेल तर ती गोष्ट सातत्याने करावी लागते, सराव करावा लागतो, तरच ती गोष्ट आपल्यामध्ये ते आत्मसात आत्मसात होणार. उदाहरणार्थ सायकल चालवणे, गाणे शिकणे, गणिती उदाहरण सोडवणे, डान्स नृत्य करणे. अध्ययनाचे स्वरूप, नेचर ऑफ लर्निंग. अध्ययन हे कसं आहे, याचं स्वरूप कधी आहे, अध्ययनाचं शिकण्याचं स्वरूप कसं आहे की हे सतत चालणारी प्रक्रिया आहे. अध्ययन ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. वर्तनात स्थायी बदल व दीर्घकालीन असतो. म्हणजे आपल्या वर्तनात एकदा की ती क जे काय आपण शिकतोय ते काय एकदा प चांग आपण शिकलो, परिपक्वता मिळाल्यानंतर ते स्थायी बदल होतो. मग त्याच्यानंतर आपल्याला त्यानंतर आपल्याला शिकावं लागत नाही आणि ते दीर्घकालीन टिकते. एकदा का तुम्ही सायकल चालवायला शिकलात तर तुम्ही सायकल चालवणं कधी विसरणार नाही, ते दीर्घकालीन चालणार राहणार तुमच्या स्मरणात आणि तुमच्या ते कौशल्य तुमच्या म मध्ये कायमचं राहणार. अध्ययनात प्रेरणा, सराव आणि अनुभव आवश्यक आहे. अध्ययनात एखादी गोष्ट शिकण्यासाठी तुम्हाला प्रेरणा असणं गरजेचं आहे, त्या गोष्टीबद्दल तुमच्यामध्ये प्रेरणा निर्माण होणं गरजेचं आहे. त्या गो ती गोष्ट चांगली शिकण्यासाठी तुम्हाला सातत्याने सराव करणं गरजेचं आहे. त्याबरोबर सराव करतेवेळी तुमच्या वेळी तुमच्यामध्ये त्या गोष्टीबद्दल अनुभव असणं गरजेचं आहे, जेणेकरून ते अध्ययन चांगल्या प्रकारे तुम्ही ती गोष्ट चांगल्या प्रकारे तुम्ही शिकू शकता. सामाजिक व सांस्कृतिक वातावरण अध्ययनावर परि परिणाम करतात. तर अध्ययन कोण कोणत्याही गोष्टीचं अध्ययन करताना आपल्यावर सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरण याचाही आपल्या अध्ययनावर, शिकण्यावरती परिणाम होत असतो. प्रत्येक व्यक्तीच्या क्षमतेनुसार अध्ययन वेगवेगळे असते. प्रत्येक व्यक्तीची जी बुद्धी आहे किंवा शिकण्याची जी पात्रता आहे, ती क्षमता जी आहे ती वेगवेगळी असू शकते. कोणी दोन दिवसात सायकल चालवायला शिकेल, तर कोणी आठवडा लागेल, तर कुणाला एका दिवसात येईल, तर कुणाला महिना लागेल सायकल चालवायला शिकायला. तर प्रत्येकाच्या अध्ययन वेगवेगळ्या क्षमतेवरती अवलंबून आहे.
अध्ययनाचे सामान्य तत्वे, जनरल प्रिन्सिपल ऑफ लर्निंग. सहचार्याचं तत्व, प्रिन्सिपल ऑफ असोसिएशन. दोन गोष्टी एकत्र वारंवार अनुभवल्यास एक पाहिल्यावर दुसरी आठवते. ओके, म्हणजे हे कसं आहे, सहचार्याचं तत्व कसं आहे की दोन गोष्टी एकत्र वारंवार अनुभवल्यास, केल्यास, दोन गोष्टी एकत्र केल्यास, एकत्र त्यांचा सराव केल्यास तर एक गोष्ट के पाहिल्यावर दुसरी गोष्ट आठवणे. ओके, म्हणजे याचं उदाहरण दिलं, पावसाळ्यात मेघगर्जनासह विजा चमकणे. जर वीज वीज चमकत असेल तर तुम्ही अंदाज बांधता की तुम्हाला पाऊस पडणार आहे. पावसाळ्यात मेघगर्जना जी होते, विजा चमकणे म्हणजे विजा दिसताच गडगडाट आठवतो. म्हणजे एक गोष्ट, दोन्ही गोष्टी एकत्र एक घ घडल्यामुळे, एकत्र केल्यामुळे त्यातली एक गोष्ट आपण पाहिली की दुसरी गोष्ट आठवते. ओके, नंतर मग पुनरुक्ती, सरावाचे ज्ञान पक्के होते. म्हणजे एखादी गोष्ट आपण शिकलो आहे, शिकत आहोत, शिकलो आहे, ती शिकल्यानंतर आपण ती त्याच्यावरती पुनरावृत्ती करत राहतो, त्याचं रिव्हिजन रिपिटेशन करत राहिलो तर ती चांगली प्रकारे आपल्या ज्ञानात, आपल्या सा कौश आपल्या आपल्यामध्ये ते चांगल्या प्रकारे आत्मसात होते. म्हणजे जर तुम्ही सायकल चालवायला शिकलात तर ती सायकल सातत्याने पुन्हा चालवतच राहिलात चालवतच राहिलात तर तुम्ही तुमच्या स्नायूंना त्याचं स्मरण होतं, तुमच्या मेंदूला त्याचं स्मरण होतं चांगल्या प्रकारे, ती कौशल्य चांगल्या प्रकारे तुमच्या आत्मसात राहतात आणि ते ती चांगले पक्कं होतं तुमच्यामध्ये ते ते कौशल्य. कविता वारंवार वाचल्याने पाठ होते. इथं उदाहरण दिलं, इथं एखादी कविता तुम्ही वारंवार वाचलीत, पाठ केलीत की ती कधी विसरता येत नाही आणि तुम्हाला न पाहता न अडखळता ती तुम्ही सहजपणे बोलून दाखवता. एखादं गाणं पण तसंच आहे. गाणं पण आपण एखादं पाठ केलं की आपण तालासुरामध्ये ते गाणं न पाहता न अडखळता आपण ते गाणं बोलू लागतो. मग ते पक्वता होतं. रिपिटेशन फार गरजेचं आहे. प्राथमिक प्रेरणा, प्रायमरी मोटिवेशन. तर प्रायमरी मोटिवेशनमध्ये काय, तहान, भूक, झोप यांसारख्या नैसर्गिक गरजा आहेत, गरजा अध्ययनाला चालना देतात. म्हणजे प्राथमिक प्रेरणा कोणत्या आहेत आपल्या, की भूक, तहान, झोप या नैसर्गिक आहेत, ह्या अध्ययनाला शिकण्याला चालना देत असतात. भुकेमुळे मुलाने खाणे मिळवायला शिकणे. आता हे कसं आहे की तुम्हाला भूक लागली की तुम्ही जेवण मिळवायला शिकता, आहे ना. जर घरात कुणी नसेल आणि तुम्हाला भूक लागली आहे तर तुम्ही दोन दोन मिनटात मॅगी बनवायला शिकाल किंवा ऑमलेट बनवायला शिकता, कारण की भूक आपल्याला मिटवायची असते, कुणी आपल्याला खाऊ देणार नसतो, बनवून देणारं नसेल तर तुम्ही ते जेवण वगैरे बनवायला शिकता. ती ही प्राथमिक प्रेरणा आहे. प्रबलीकरण, <clears throat> योग्य प्रतिसाद दिल्यावर मिळणारे बक्षीस. प्रबलीकरण म्हणजे काय की योग्य प्रतिसाद दिल्यावर मिळणारे बक्षीस किंवा दंड अध्ययनाला बळकट करते, शिकण्याला बळकट करते. म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही अध्ययन करत असाल एखाद्या गोष्टीचं किंवा एखादी गोष्ट शिकत असाल तर त्या गोष्टीबद्दल तुम्हाला जर बक्षीस मिळत असेल तर ती तुम्ही आवडीने शिकता, किंवा दंड मिळणार जरी असेल त्या गो गोष्ट शिकताना तरी तुम्ही ती गोष्ट चिकाटीने शिकता, कारण की तो आपल्याला शिक्षा नको हवी असते किंवा बक्षीस मिळवायचं असतं, म्हणून ती गोष्ट आपण शिकण्यास <clears throat> शिकतो. उत्तर बरोबर दिल्यावर बरोबर उत्तर दिल्यावर शिक्षकाकडून मिळालेलं कौतुक हे प्रबलीकरणाचं उदाहरण आहे. <clears throat> प्रबलीकरण म्हणजे काय? रिएन्फोर्समेंट किंवा आमिष दाखवणं, आमिष देणं. बहुविध अनुक्रिया, मल्टिपल रिस्पॉन्सेस. <clears throat> शिकताना व्यक्ती विविध मार्ग वापरते, चुकीचे बाद करते व योग्य निवडते. आपण एखादी गोष्ट शिकतो त्यावेळी विविध मार्ग वा वापरत असतो. मग त्यातल्या काय सगळ्याच मार्ग काय लागू होतात का? नाही. एखाद्या समस्या सोडवण्यासाठी किंवा शिकण्यासाठी मग त्यातल्या ज्या लागू होणाऱ्या स गोष्टी आहेत त्याच आपण आत्मसात करतो, त्यांचीच निवड करतो आणि बाकीचे आपण सोडून देतो. शिकताना व्यक्ती विविध मार्ग वापरते, चुकीचे जे नको असतील चुकीचे मार्ग आहेत ते सोडून देते आणि योग्य निवडते. <clears throat> पझल सोडवताना वारंवार प्रयत्न करणे, पण पझल सोडवताना वारंवार प्रयत्न करणे आणि ते चुकीचा मार्ग आहेत पझल सोडवताना ते आपण धरतो आणि जे योग्य मार्ग आहेत ते ठेवतो. तुम्ही ते भूलभुलैया हा खेळ पाहिला असेल की एका ठिकाणाहून तुम्हाला एका ठिकाणाहून म्हणजे बाहेर पडायचं असतं, एका ठिकाणी भरपूर मार्ग असतात, मग ते मार्ग निवडायचे असतात, कोणता मार्ग बाहेर जाईल, मग त्यातले जे चुकीचे मार्ग आहेत ते आपण टाळतो आणि योग्य मार्ग निवडतो बाहेर जाण्यासाठी. <clears throat> प्रतिक्रियेची आवश्यकता, नीड फॉर रिस्पॉन्स. उद्दीपनावर प्रतिसाद दिल्याशिवाय अध्ययन पूर्ण होत नाही. गणिताचा धडा ऐकून फक्त समजून घेणे नव्हे घेणे नव्हे तर उदाहरण सोडवणे देखील गरजेचे आहे. म्हणजे एखादी गोष्ट आपण शिकत असू तर ते उद्दीपनाला प्रतिसाद मिळाल्याशिवाय दिल्याशिवाय अध्ययन पूर्ण होत नाही. जर एखादी आपण सायकल चालवतोय आणि ती सायकल सायकल किंवा एखादं गणित सोडवतोय, गणित गणित शिकतोय, ते गणित शिकतोय पण आपण सोडवत नाही, तर त्या शिकण्याला आपण प्रतिसाद दिला नाही, सोडवण्याची क्रिया केली नाही, प्रॅक्टिस केली नाही, तर ते गणित आत्मसात क करता येणार नाही आपल्याला व्यवस्थित, ती गोष्ट व्यवस्थितपणे आपल्याला शिकता येणार नाही. तर त्या प्रतिक्रिया देणं फार गरजेचं आहे. जे गोष्ट तुम्ही शिकताय त्याच्यावरती प्रतिक्रिया देणं फार गरजे, प्रतिसाद देणं फा फार गरजेचं आहे. प्रतिसाद नाही दिलास तर ते अध्ययन पूर्ण होत नाही. तुम्ही जर सायकल शिकताय आणि जर प्रॅक्टिस क सायकलनंतर चालवतच नसाल, फक्त शिकण्यापुरती सायकल घेतली असाल, तर ती प्रतिसाद दिला नाही तर ते अध्ययन पूर्ण होणार नाही. तर तर त्याच्यानंतर प्रतिसाद देणं पण गरजेचं आहे. सवयी, वारंवार सरावामुळे तयार झालेली स्थिर कृती म्हणजे सवय होय. मग आता तुम्ही <clears throat> एका म्हणजे सायकलाचंच उदाहरण घ्या, तुम्ही सायकल चालवायला शिकताय आणि सायकल चालवता चालवता तुम्ही चांगल्या प्रकारे काय सायकल शिकलात, त्याचे रिपिटेशन पण करताय आणि नंतर मग त्याच्यावर प्रतिसाद पण देताय, मग ती गोष्ट तुमच्या सवयीमध्ये येते. मग तुम्हाला कधीही <clears throat> कधीही तुम्हाला ती नव्याने शिकावी लागत नाही. मग एखादी गोष्ट तुम्ही वारंवार करत राहिलात की ती तुमच्या सवयीमध्ये येते. मग तुम्ही ती ग गोष्ट सवयीमध्ये आल्यानंतर तुम्ही ती गोष्ट स सहसा विसरू शकत नाही, ती आत्मसात झालेली असते. मग हे काहीतरी दैनंदिन जीवनामध्ये ज्याच्या सवयीमध्ये गोष्टी आहेत, सकाळी उठून आंघोळ करणे, दात घासणे, ह्या ज्या दैन दैनंदिन जीवनाच्या गोष्टी आहेत त्या आपल्या डेली बेसिसवरती आपण करतो, त्या सवयीचा एक भाग होऊन जातो. म्हणजे रोज उठल्यावर दात घासणे हे काय सवयीचा भाग आहे. अध्ययन प्रक्रियेत प्रयत्न प्रयत्न आणि प्रमाद, trial and error error learning trial and error learning. शिकताना माणूस किंवा प्राणी वेगवेगळे प्रयत्न करून चुका करतो, शेवटी योग्य मार्ग शोधतो. आता ट्रायल अँड एरर, प्रयत्न प्रमाद. तर अध्ययन प्रक्रियेमध्ये एखादी गोष्ट आपण शिकत असताना, शिकण्याची प्रक्रिया चालू असताना, क्रिया चालू असताना आपण चुकत असतो, चुकतो, परत त्या चुकांमधून शिकतो, परत प्रयत्न करतो, परत चुकतो, परत पुढच्या चुकांमधून शिकतो, परत प्रयत्न करतो. तर ही क्रिया जोपर्यंत आपण त्या ती गोष्ट पूर्णपणे शिकत नाही तोपर्यंत ही क्रिया चालू राहते. शिकण्याची, चुकण्याची, परत प्रयत्न करण्याची ही क्रिया चालू राहते. ते याला ट्रायल अँड एरर लर्निंग म्हटलेलं आहे. ते शि माणूस शिकताना बऱ्याच वेळा चुकतो, शिक चुकतो, परत श त्या चुकांमधून शिकतो, परत प्रयत्न करतो, परत चुकतो, परत शिकतो, परत प्रयत्न करतो, शेवटी मग त्याला ती मार्ग सापडतो आणि ती गोष्ट तो चांगल्या प्रकारे शिकतो, शेवटी त्याला मार्ग शोधतो. तर थॉर्नडाईकचे प्रयोग होते पंज पिंजऱ्यातील मांजर प्रयत्न करून बाहेर पडते. म्हणजे एक त्यांनी प्रयोग केला होता की पिंजऱ्यामध्ये मांजर ठेवलेलं असतं आणि तिथे एक लिव्हरचं बटन असतं, जेणेकरून ते लिव्हरचं बटन दाबल्यास पिंजरा ओप ओपन होतो आणि मांजर बाहेर येतं. पण मांजराला माहीत नसतं, माहीत मा मांजराला ते लिव्हरचं बटन दार उघडण्याचंही माहीत नसतं. मांजर बराच प्रयत्न करतो, इकडे तिकडे प्रयत्न करून थकतो, मग अचानक त्याचं लिव्हरवरती बटन दाबलं जातं आणि तो दरवाजा उघडण्यास यश मिळतं त्याला आणि बाहेर येतो. मग नेक्स्ट टाईम जेव्हा त्याला पुन्हा तसं टाकलं जातं तर तो डायरेक्ट लिव्हरचं बटन दाबतो, मग इकडे तिकडे प्रयत्न करत नाहीत आणि तो डायरेक्ट, कारण की त्याला कळलेलं असतं की लिव्हरचं बटन दाबल्यावर दरवाजा उघडतो आहे, तर तो लिव्हरचं बटन दाबून दार उघडतो आणि बाहेर पडतो. तर हा एक प्रयोग केला होता थॉर्नडाईकने. तर माणूस चुका करून शिकत असतो, प्रयत्न करतो, परत चुकतो, परत शिकतो. ते ह्या चुकांमधून शिकण्यामध्ये म्हणायला ट्रायल अँड एरर लर्निंग म्हटलेलं आहे, प्रयत्न प्रमाद अध्ययन म्हटलेलं आहे. प्रेरणा, मोटिवेशन. ते व्यक्तीला उद्दिष्ट साधण्यासाठी चालना देणारी शक्ती म्हणजे प्रेरणा होय. एखादी गोष्ट आपल्याला साध्य करायची आहे, ओके, साध्य एखादं उद्दिष्ट, एखादी गोष्ट आपल्याला साध्य कराय करायची आहे, ती साध्य करण्यासाठी आपल्याला जी शक्ती मिळते, जी ऊर्जा मिळते, जे उत्तेजन मिळतं, त्याला प्रेरणा म्हटलेलं आहे. म्हणजे सायकल चालवायचं आपण ठामपणे मनात धरलं की मला सायकल शिकायचीच आहे, सायकल चालवायला शिकायचीच आहे, मग ते सायकल चालवण्यासाठी जे आपण उद्दिष्ट धरलेलं आहे ते करण्यासाठी जे आतून ऊर्जा निर्माण होते, जी उत्तेजन, जी शक्ती निर्माण होते, त्याला प्रेरणा म्हटलेलं आहे.
जर प्रेरणा नसेल तर अध्ययन अपूर्ण राहतं. ऑफकोर्स प्रेरणा नसेल तर तुम्ही काय करणार, ठीक आहे सायकल चालवायला शिकलो काय नाही शिकलो काय, वेळ मिळाला तर शिकेन, नाही शिकलं तरी काय फरक नाही पडत. मग ते सायकल शिकण्याचं कार्य जे आहे, उद्दिष्ट आहे, ते पूर्ण होणार नाही. म्हणून ह्याचं उदाहरण दिलं, गुण मिळवण्यासाठी विद्यार्थी अभ्यास करतो. जर चांगले गुण मिळवायचे असेल तर तो सातत्याने वेळापत्रक, नियमावली, डेली प्रॅक्टिस करून, सराव करून, चांगला अभ्यास करून तो गुण मिळवण्याचे, चांगले गुण मिळवण्याचे प्रयत्न करतो. पण त्याने तसं नाही केल्यास, सराव नाही केल्यास, मग त्याला जर प्रेरणा नाही मिळाली ते चांगले गुण मिळवण्याचे, तर तो चांगले गुण मिळवू शकणार नाही. परिणामकारक अध्ययन, इफेक्टिव्ह लर्निंग. अभ्यासाची प्रेरणा, शिकण्यामागे उद्दिष्ट असेल तर अध्ययन जलद व टिकाऊ राहते. साहजिक आहे, जर एखादी गोष्ट शिकण्यामा शिकायची असेल आणि त्याच्यामागे जर उद्दिष्ट असेल तर अध्ययनाने अध्ययन जलद आणि टिकाऊ होतं. म्हणजे जर आपल्याला अभ्यास अभ्यासा परीक्षेत चांगले गुण काढायचे असतील तर ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपलं अध्ययन जलद आणि टिकाऊ होते. मग जर आपल्याला गाडी चालवायला शिकायची असेल आणि गाडी गाडीमध्ये आपला व्यवसायात जायचं असेल तर त्या व्यवसायामध्ये, गाडीच्या व्यवसायामध्ये जाणे, गाडी चालकाच्या व्यवसायामध्ये जायचं असेल तर तुम्हाला गाडी चालवणं ही जलद आणि टिकाऊ होते. अध्ययन गा गाडी चालवण्याचे, गाडी शिकण्याची जी क्रिया आहे ती जलद होते. अभ्यासाचे वेळापत्रक, नियोजनबद्ध व वेळेत अभ्यास परिणामकारक ठरतो. मग जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर अभ्यासाचे वेळ वेळापत्रक मांडणं फार गरजेचं आहे, नियमावली मांडणं फार गरजेचं आहे. नियोजनबद्ध व वेळेत अभ्यास केल्यास ते परिणामकारक ठरतो. भौतिक वातावरण, आपल्याला अभ्यास करताना शांत, स्वच्छ, योग्य प्रकाश असलेलं वातावरण अध्ययनासाठी उपयुक्त ठरेल. जर भौतिक वातावरण चांगलं असेल, आपल्या अवतीभोवतीचं वातावरण, तर त्यात आपला अभ्यास चांगला होतो. सामग्रीची अर्थपूर्णता, विषयांचा दैनंदिन जीवनाशी संबंध असल्यास लक्षात ठेवणं सोपे राहते. की जे आपण शिकतोय ते जर आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असेल, संबंधित आपण त्याला जोडून जर शिकलो तर साहजिकच आहे ते तो विषय चांगल्या प्रकारे आपण शिकतो. म्हणजे आता मानसशास्त्र, मानसशास्त्र फक्त अभ्यास म्हणून न शिकता आपण आपल्या जीवनाच्या, ॲक्च्युली मानसशास्त्र आपल्या जीवनाशी निगडीत आहे, तर तो आपल्या निग जीवनाशी कसा निगडीत आहे, दैनंदिन जीवनात कसा त्याचा क उपयोग होतो, कसा निगडीत आहे, कसा संबंधित आहे, हे जर आपण रिलेट करून हे मानसशास्त्र हा विषय शिकला तर तो लवकरात लवकर आणि चांगल्या प्रकारे आपण तो शिकू शकतो. या मानसशास्त्रामध्ये येणाऱ्या ज्या संकल्पना आहेत, येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या जीवनाशी निगडीतच आहेत. फक्त आपण अभ्यास म्हणून तो शिकतो. जर अभ्यास म्हणून शिक न शिकता आपल्या जीवनाशी कसा निगडीत आहे, कुठे कुठे कोणते कोणते घटक, कोणत्या कोणत्या संकल्पना आपल्याला डेली रुटीन लाईफमध्ये लागू होतात, हे जर आपण ते निगडीत आणि संबंधित जोडून जर आपण शिकलो तर ह्यातल्या ज्या संकल्पना आहेत मानसशास्त्राविषयी चांगल्या प्रकारे आपण शिकू शकतो.
पुढे आहे सामग्रीचे विभाज विभाजन. जी काही विषय आहेत, जो काही विषय आपल्याला शिकायचा आहे तो संपूर्ण विषय एकदम शिकणे. हां, अच्छा, सामग्रीचे विभाजन याच्यामध्ये दोन पद्धती आहेत, समग्र पद्धती, खंड पद्धती. म्हणजे संपूर्ण विषय जो आहे तो एकदम शिकणे, संपूर्ण जो विषय आहे एका दमात शिकणे, त्या क्रियेला समग्र पद्धती म्हटलेले आहे त्या पद्धतीला. आणि खंड पद्धती काय, तो विषय त्याचे छोटे छोटे भाग करून तो विषय शिकणे, भाग करून विषय शिकणे म्हणजे खंड पद्धती. सरावाचे विभाजन. हां, सरावाचे विभाजन, अल्प कालावधीत वारंवार केलेला सराव अधिक परिणामकारक होतो. मग आपण जो अभ्यास शिकतोय किंवा ज्या अभ्यासाचा सराव करतोय तो अल्प कालावधीत वारंवार केल्यास, छोट्या छोट्या वेळांमध्ये जर आपण त्याचं नियोजन केलं तर तो चांगल्या प्रकारे शिकला जातो. छोटे छोटे वारंवार केला, डिस्ट्रीब्युटेड प्रॅक्टिस. ओके. सरावाचे विभाजन केल्यास, जे सराव करतो त्याच्या छोट्या छोट्या भागांमध्ये विभाजन केल्यास, छोट्या छोट्या घटकांमध्ये किंवा छोट्या छोट्या वेळामध्ये जर आपण विभाजन करून सराव केल्यास त्या परिणामकारक ठरते. मौखिक आवर्ती व मनन. ओके, मग हे मोठ्याने वाचणे, लिहिणे, चर्चा करणे अध्ययनाला बळकट करते. जे तुम्ही शिकताय, जे तुम्ही अध्ययन करताय त्या त्यात मोठ्याने वाचा, ते लिहून काढा, ते इतरांशी चर्चा करा, इतरांना सांग सांगण्याचा प्रयत्न करा, समजवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तो अभ्यास तुमच्यामध्ये चांगल्या प्रकारे रुजू जाईल, रु रुजला जाईल. त्या मनन करा, चिंतन करा, त्या जे तुम्ही शिकताय वाचताय त्याचं. अतिअध्ययन, विषय पूर्ण समजल्यावर पुन्हा सराव केला तर विस्मरण कमी होते. म्हणजे जे तुम्ही वाचताय ते वारंवार त्याचा सराव केल्यानंतर, अतिअध्ययन म्हणजे जास्त त्याचा वारंवार अतिअध्ययन म्हणजे वारंवार स्टडी करणे, अभ्यास करणे. जी गोष्ट तुम्ही शिकताय त्याच्या वारंवार अभ्यास करणं म्हणजे अतिअध्ययन होईल. ते केल्याने काय होतं, तुम्ही ती विसरण्याची शक्यता कमी होते, ते चांगल्या प्रकारे तुमच्या स्मरणात राहतं. शब्दांकन व शब प्रत्यक्ष सहभाग, फक्त वाचण्याऐवजी प्रत्यक्ष कृती व अनुभव घेतल्यास अध्ययन टिकते. जो विषय तुम्ही शिकताय, जी गोष्ट तुम्ही शिकताय ते फक्त थिअरी थिअरिटी थिअरीवरती असू नये, ते प्रॅक्टिकलीही ती अनुभव आहे, ते प्रॅक्टिकली प्रॅक्टिकलमध्ये प्रत्यक्षातही ती गोष्ट कृती करून पाहणे. फक्त त्याच्या थिअरीमध्ये किंवा सांगणे किंवा वाचणे किंवा ह्याच्यामध्येच ठेवू नये, तर ती प्रत्यक्षातही करून पाहणे, ती कृती अनुभवल्यास ती चा जास्त काळ टिकते. फक्त कधी तुम्ही सायकल चालवण्याचंच म्हणताय, चालव साय सायकल चालवण्याची थिअरी किंवा सायकल कशी चालवली ह्याचा फक्त अभ्यास करताय, पण सायकल चालवण्याची कृती करत नसाल तर तुम्ही कधी ती सायकल चालवू शकत नाही. तुम्हाला सायकल चालवण्याच्या सगळ्या प्रक्रिया माहिती आहेत, क्रिया माहिती आहेत, थिअरी माहिती आहे, सायकल कसे चालवायचं, हँडल कसं पकडायचं, पॅन्डल कसं मारायचं, ह्या सगळ्या तुम्ही गोष्टी वाचून शिकलाय त्याच्या ते, पण तुम्ही प्रत्यक्ष सायकल चालवलीच नाही, त्याचा अनुभव घेतला नाही, ती कृतीमध्ये आणलीच नाही, तर तुम्ही सायकल चालवायला शिकणार नाही.
अतिनियमन, खूप नियम व दबाव टाकल्यास अध्ययनावर नकारात्मक परिणाम होतो. कधी कधी आपण जास्त नियम नियम लावले अभ्यास करण्यासाठी तर त्याचा कधी कधी आपल्या अध्ययनावर अध्ययनावर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता असते, होतो. कारण की अतिनियम झाल्यामुळे ते ओव्हरबर्डन होतं आपल्या मेंदूला आणि तो कन्फ्यूज होतो. मग ते स्टोअर करणं, ते आत्मसात करणं जरा कठीण होतं. म्हणून ते थोडा थोडा गॅप देऊन विश्रांती घेऊन अभ्यास केल्यास ते चांगला परिणामकारक होतो. म्हणून अतिनियम लावणं टाळावं. हे कधी अतिनियम कधी होतं, जेव्हा शेवटचा आपण वर्षभर अभ्यास करत नाही आणि आपण परीक्षा येते त्या परीक्षेच्या एक दोन दिवस अगोदर नियम लावतो की चोवीस तास अभ्यास करेन, वीस तास अभ्यास करेन, रात्रभर अभ्यास करेन. हे ज्या दबाव टाकून अतिनियम लावून अध्ययन केल्यास ते नकारात्मक होतं. आपल्याला परीक्षेच्या वेळेस एवढा सगळा अभ्यास आठवत नाही. आढावा आढावा घेणे म्हणजे रिव्हिजन करणे, शिकलेली माहिती पुन्हा पुन्हा आठवून पाहणे, जे तुम्ही शिकलात ते वारंवार आठवण्याचा प्रयत्न करणे, रिपिटेशन करणे, रिव्हिजन करणे, जेणेकरून एक एक गोष्ट तुम्ही जे वाचले ते एकाच वेळी तुम्हाला सगळ्या गोष्टी आठवणार नाहीत, त्यातल्या दहा टक्के आठवणार. मग पुन्हा रिव्हिजन केलं तर पुन्हा आणखी दहा टक्के म्हणजे वीस टक्के आठवतील, आणखी रिव्हिजन केलं तर आणखी वीस टक्के आठवतील. मग असं तुम्ही रिव्हिजन करत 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 तुमची आठवण्याची टक्केवारी जी आहे, पर्सेंटेज, ती वाढत जातील आणि एक क्षण असेल की तुम्हाला तो पूर्ण विषय हंड्रेड पर्सेंट आठव आठवला जाईल, स्मरणात राहील. मग आढावा घेणं फार गरजेचं आहे. पुनरावलोकन करणं अत्यंत उपयुक्त ठरते. ओके, निष्कर्ष काय? अध्ययन ही अनुभव, सरावावर, प्रेरणेवर आधारित सतत चालणारी प्रक्रिया आहे. ओके, आणि परिपक्वन हे नैसर्गिक नैसर्गिक तर अध्ययन हे अनुभवजन्य आहे. ओके, विक नंतर मग अध्ययन परिणामकारक व्हावे यासाठी प्रेरणा, सराव, वेळापत्रक, वातावरण, पुनरावलोकन पुनः पुनरावलोकन पुनरावलोकन महत्त्वाचे घटक आहेत. तर काय काय निष्कर्ष आपण काय काय आज पाहिलं की अध्ययन ही अनुभव, सराव, प्रेरणेवर आधारित सतत चालणारी प्रक्रिया आहे. न प परिपक्वन हे नैसर्गिक आहे, तर अध्ययन हे अनुभवजन्य आहे. अध्ययन परिणामकारक व्हावे यासाठी प्रेरणा, सराव, वेळापत्रक, नियोजन, वातावरण, ते रिपिटेशन, पुनरावलोकन ह्या महत्त्वाचे घटक आहेत एखादी गोष्ट शिकण्यासाठी, अध्ययन परिणामकारक होण्यासाठी. तर मित्रांनो, आज आपण अध्ययनाबद्दल सविस्तर माहिती मिळवलेली आहे. त्यातल्या ज्या येणाऱ्या ज्या आलेल्या ज्या संकल्पना आहेत त्यांचा आपण चांगला आढावा घेतलेला आहे, चर्चा केलेली आहे, समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला खात्री आहे की हे लेक्चर तुम्हाला चांगल्या प्रकारे तुम्हाला समजलं असेल आणि ज्यावेळी तुम्ही पुस्तक वाचायला घ्याल त्यावेळी तुम्हाला पुस्तकामधल्या ज्या अवघड संकल्पना, शब्द आलेले असतील ते समजायला तुम्हाला मदत होईल. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. जाण्यापूर्वी तुम्ही जर हा चॅ आमचं चॅनल Vidya EduCare हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आवर्जून सबस्क्राईब करा. हे चॅनल तुमच्या मित्रा मित्रांपर्यंत पोचवा, जेणेकरून त्यांनाही या अभ्यासाचा फायदा होईल आणि आमच्या बेल आयकन बटनला बेल बेल आयकन बटन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ येणारे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोचतील आणि तुम्ही असेच अभ्यास करत राहा. आणि आज आपण इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये काही नवीन शिकूया. ओके, बाय, thank you, धन्यवाद.